एक्झिट पोलचे अंदाज हे चुकलेले दिसतील. दोनशे नव्वदहून जास्त जागा इंडिया आघाडीला मिळतील आणि महाराष्ट्रात पस्तीसहून अधिक जागा मविआ जिंकेल असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केलाय. चार तारखेला याचं चित्र स्पष्ट होईल. मात्र पक्ष फोडणाऱ्यांना यावेळी मोठी चपराक बसेल. पक्ष फोडणाऱ्यांना लोक गाडल्याशिवाय राहत नाही ते यामधून दिसतंय असं वडेट्टीवार म्हणतात.
हे एक्झिट पोल आहे. प्रत्यक्ष निकाल हा महाविकास आघाडीला देशाच्या सत्तेमध्ये बसवणारा असेल. येईल जो रिझल्ट येईल तो महा देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार हे बदललेलं सर तुम्हाला दिसेल. मुळातच दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. तुम्ही दहा लोकांना विचारलं तर दहा मधील आठ व्यक्ती हे मोदीच्या सरकारच्या विरुद्ध बोलताना आपल्याला दिसत,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तरी पण हा एक्झिट पोल अशा पद्धतीनं दाखवत असेल. चारसो पार का तो नारा आता हवेत विरला. पक्ष फोडणाऱ्यांना लोक गाडल्याशिवाय राहत नाही आणि तो महाराष्ट्राच्या लोकांना फार समज आहे की घर फोडणं, पक्ष फोडणं, कोणाच्या घराच्या खिडक्या काढून नेणं, दोन पक्ष फोडून दरवाजे फोडलेत, आमची एक विंडो पळवली काँग्रेसची, तर हे सहन होत नाही. त्याचा राग आणि हे तिघांनी मिळून राज्यात जो धुमाकूळ घातलाय त्याचाही राग लोकांच्या डोक्यात आहे, तो आता तुम्हाला दिसणार आहे.